सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार आशिष देशमुख ऍक्शन मोड मध्ये दिसत आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी खापरखेडा पॉवर प्लांट मध्ये खापरखेडा प्लांट पॉवर प्लांट मध्ये भेट दिलेली होती आणि आज खापरखेडा परिसरातील ग्रामपंचायतीमध्ये भेट देणं चालू आहे.
मागं घे मोबाईल, मागून मोबाईल घे.
तर काय सांगणार आपण आजच्या नियोजनाबाबत? आपण पूर्णपणे ऍक्शन मोड मध्ये दिसत आहे, जनतेचा प्रश्न आहे, तुमचं काय काय सांगताय?
अतिशय मोठा जनतेचा आशीर्वाद मला विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला. त्यांच्या खऱ्या अर्थाने विकासाच्या कामाला मी काही ना काही सुरू करावं अशी जी अपेक्षा होती त्या अनुषंगाने मागच्या दोन तीन आठवड्यापासून आम्ही आढावा घेतला आणि आता खऱ्या अर्थाने त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील, विकासाची कामं असेल, त्यांना गती देण्यासाठी आता हा दौरा आहे.
तर खापरखेडा ग्रामपंचायत किंवा खापरखेडा परिसरात नगरपंचायतला घेऊन मागील आमदार विरोधामध्ये आहे. आज तोच मुद्दा आढावा सभेमध्ये आलेला आहे. काय सकारात्मकता दिसत आहे खापरखेडा परिसराला नगरपंचायत किंवा नगर परिषद करण्यासाठी?
जर ग्रामपंचायतच्या लोकांची इच्छा असेल, सदस्यांची इच्छा असेल, चिचोली असेल, भानेगाव असेल किंवा चंद्रपूर असेल, या तिन्ही ग्रामपंचायती एकत्रित मिळून नगर परिषद व्हावी यासाठी त्यांनी जर ठराव दिले तर आम्ही त्याच्या संदर्भामध्ये शासनाच्या दरबारी प्रयत्न करू. विकासाला चालना देणारी नवीन नगर परिषद नागपूर जिल्ह्याची खापरखेड्याच्या नावाने अस्तित्वात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू.
तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रश्न जास्त प्रमाणात दिसत आहे विकासाला घेऊन. काय वाटते, मागील आमदारांनी प्रश्न पुष्कळ उपस्थित करून ठेवलेला आहे, विकास दिसून येत नाही असं काय वाटतं?
हे तर आपल्याला मान्यच करावं लागेल. मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये सावनेर कळमेश्वरचा विकास आणि म्हणून ज्या आता लोकांच्या अपेक्षा आहेत त्याला पूर्ण करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करतो.
तर चुनावापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला आश्वासन दिले होते की सावनेर क्षेत्रातून जर आपण निवडून आले तर आपल्याला मंत्रिपद मिळेल. तर काय सांगतात, आपण नाराज आहात की आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही?
आणि नक्कीच कुठेही नाराजीचं कारण नाही. आज आमदार म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये जास्ती वेळ देऊ शकतो आहे आणि त्या माध्यमातून विकासाला नवीन चालना देण्याचे प्रामाणिक प्रयत्न करतो.
सर, आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे की आंबेडकरी जनतेनं मोठ्या प्रमाणात आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, पण अशातच अमित शहा साहेबांचं एक वक्तव्य आलं, त्याच्यामुळे काल परवा आंदोलन झालेलं आहे. आपण कसं बघता या?
आणि माझ्या मते त्यांच्या वक्तव्याला चुकीचा अर्थ अनर्थ देण्याचे प्रयत्न विरोधी पक्षांनी केलाय. आज जर राहुल गांधी या सर्व संदर्भामध्ये बोलत असतील तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोनदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाडण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते काँग्रेसने केलं. आणि म्हणून जेव्हा ते परभणीला आले तेव्हा मी म्हटलं होतं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला ऐंशी वेळा बदलण्याचं काम काँग्रेसने केलं आहे. राहुल गांधी यांच्या आजींनी, इंदिरा गांधींनी लोकतंत्र आणि संविधानाला धाब्यावर बसून इमर्जन्सीची जी त्या निमित्ताने लागू केली होती ती देखील निषेधार्ह आहे. या सर्व गोष्टींसाठी काँग्रेसनी, काँग्रेसच्या नेत्यांनी आणि राहुल गांधींनी जनतेची माफी मागावी.
पुन्हा एकदा स्थानिक सर की येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण परिसरामध्ये बदलाव दिसेल विकासा विकासाच्या दृष्टिकोनातून.
आणि नक्कीच त्या सर्व संदर्भामध्ये आज राज्यामध्ये नागपूरचे असलेले सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आहेत, सन्मान्य चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब महसूल मंत्री झाले आहेत. ह्या संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावनेर कळमेश्वर विधानसभेमध्ये विकासाला न भूतो न भविष्यती अशी गती आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि नक्कीच सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राला विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर करण्यासाठी प्रयत्न करू, कारण की इथं पोटेन्शियल जे आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. वीज निर्मिती असेल, कोळसा असेल, पाण्याची उपलब्ध उपलब्धता असेल, अतिशय मेहनत करणारा कास्तकार असेल, आमच्या सर्व तरुणांच्या साठी येणाऱ्या काळामध्ये विकासाचे नवीन दालनं आम्ही उघडल्याशिवाय राहणार.
धन्यवाद सर. आपण विदर्भ.